नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी हायस्कूलतर्फे सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या यात्रा सोहळ्यातील नंदी ध्वजांची मिरवणूक काढण्यात आली. मानाचे सातही प्रतिकात्मक केलेल्या नंदी ध्वजाची आणि सिद्धेश्वरांच्या पालखीची पूजा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांच्या हस्ते करण्यात आली.
बोला बोला एकदा भक्तलिंगा हर बोला हर.
या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत कोनापुरे, सचिव विद्यासागर पोट्टीगार, कृष्णाहरी सुलेगाव, संजय खराटे, प्रीतम मुसपेट, श्रीनिवास कोनापुरे, मुख्याध्यापिका सुजाता मुनकमपल्ली, सरस्वती कोनापुरे आदी उपस्थित होते. यावेळी the news प्लसला अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांनी अधिक माहिती दिली.
आमच्या निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री रामदास यल्लप्पा माणेकरी हायस्कूलमध्ये लोकमत या लोकमतच्या संकल्पनेने सिद्धरामेश्वराची यात्रा सर्व विद्यार्थ्यांना यात्रेबद्दल माहिती मिळावी व सर्व एक म्हणजे स सोलापूर शहरात आपण दरवर्षी यात्रा साजरा करत असतो, तर विद्यार्थ्यांना बी त्याची माहिती मिळावी व सर्वांना त्याचा ओळख व्हावी या उद्देशाने आमच्या हायस्कूल मार्फत आज आम्ही इथं यात्रेचे आयोजन केलेले आहे.
या नंदी ध्वजाच्या मिरवणुकीमुळे वातावरण भक्तिमय बनलं होतं. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.